आज आपण ह्या घेवड्याच्या शेंगांची भाजी बनवणार आहोत. आधी आपण या घेवड्याच्या शेंगांना साफ करून घेऊया. त्या कशा करायच्या त्या मी तुम्हाला दाखवते. शेंगांना दोन्ही साईडने ह्याचे कॉर्नर्स हे बघा, हे असे कापून घ्यायची. हे काढून झाले की यांना असं सोलून घेऊया. ते व्यवस्थित चेक करायचं, ह्याच्यामध्ये किडा वगैरे पण असू शकतो. आणि ह्या अशा बारीक बारीक तोडून घ्या किंवा तुम्ही चाकूने कापल्या तरी पण चालेल. अशा हे बघा, ह्या अशा अशा प्रकारे मी सगळं शेंगा साफ करून घेतलेल्या आहेत आणि त्यांना स्वच्छ धुवून पण घेतलेले आहे. आता आपण भाजी बनवायला घेऊया. तर भाजी बनवण्यासाठी मी एका कढईमध्ये तेल गरम केलेले आहे. त्याच्यात आपण जिरे ॲड करूया. जिरे व्यवस्थित तडतडले की त्याच्यामध्ये मिरची आणि लसूणची वाटलेली आपण चटणी टाकूया. हे बघा, मिरची लसूण छान वाटून त्याच्यामध्ये टाकलेले आहे. आता आपण ह्याच्यामध्ये हळद टाकूया. हळद, घरगुती लाल तिखट आणि हा अर्धा चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर. व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. मसाला छान फ्राय झाला आपला. मसाला व्यवस्थित फ्राय झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण शेंगा ॲड करूया आणि ह्यांना व्यवस्थित मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊया. शेंगा व्यवस्थित मसाला लावून घेतला की त्याच्यामध्ये आपण एक छोटा बटाटा पण ॲड करणार आहोत आणि एक चमचा मीठ टाकूया. आता व्यवस्थित मिक्स करून आपल्या भाजीला आपल्याला 2 मिनिटं झाकून ठेवायचे आहे. झाकण ठेवून भाजी शिजू देऊया. 2 मिनिटं झालेले आहे. आपण भाजी चेक करूया. हा बघू शकता, व्यवस्थित फ्राय झालेली आहे आपली भाजी. आता ह्याच्यामध्ये आपण गरम पाणी ॲड करूया. भाजी शिजण्यासाठी मी थोडेसे गरम पाणी ॲड करते, म्हणजे आपली भाजी जी आहे ती व्यवस्थित शिजेल. थोडेच टाकायचे, जास्त नाही टाकायचे. आणि याच्यावरती झाकण ठेवून आपल्या भाजीला आपण शिजू देऊया. आपली भाजी शिजत आहे तोपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आता आपण चेक करूया आपली भाजी शिजली की नाही. बारीक गॅसवरती एक 10 मिनटं मी भाजी ठेवलेली होती. हे बघा, भाजी व्यवस्थित शिजलेली आहे, आपण बघू शकता.
हे बघा, बटाटा एकदम सॉफ्ट झालेला आहे. याच्यातले जे दाणे आहेत हे बघा, ते पण अगदी मऊ असे झालेले आहेत. हे बघा, आपली भाजी व्यवस्थित शिजलेली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये दाण्यांचं कूट ॲड करूया. मी ह्याच्यामध्ये 2 चमचे शेंगदाण्यांचं कूट ॲड करते आणि व्यवस्थित आपण भाजी मिक्स करून घेऊया. ही भाजी एकदम चविष्ट लागते, तुम्ही जरूर नक्की ट्राय करून बघा. चविष्ट अशी घेवड्यांच्या शेंगांची भाजी तयार आहे. ही रेसिपी तुम्ही जरूर ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये नक्की कळवा कशी झाली ते. Thank you.